नमस्कार my YouTube family, beautiful and handsome मला भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका भन्नाट रेसिपीमध्ये. तर आज मित्रांनो धाबा स्टाईल मटण कसं बनवायचं, एक नंबर तर्रीबाज असं मटण कसं बनवायचं, तर काही टिप्स आहेत. तर ते टिप्स जर आपण फॉलो केल्या ना तर आपली भाजी एक नंबर खतरनाक होऊन जाते आहे ना, त्याच्यात बिलकुल काही डाऊट नाही. तर काही टिप्स सांगितल्या मी, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय काय मसाला घेतला, काय काय नाही, कसा कसा तो मसाला भाजला, सगळ्या टिप्स मी इथं सांगितलेल्या आहेत व्हिडिओमध्ये. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा है ना. मिरची पावडर किती टाकलं, हळद किती टाकली, मसाला किती टाकली, कोणकोणता मसाला वापरला, कांदा किती घेतला, लसूण किती घेतला, ड्रायफ्रूट्स किती घेतलेलं आहे, साऱ्या ट्रिपसहित आपल्याजवळ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण रेसिपी स्टार्ट करू. तर मित्रांनो हे इथं अर्धा किलो आणलं बोकड्याचं मटण. तर पहिले मटण व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आपल्याला दोन तीन पाण्यानं आहे ना, स्वच्छ बिलकुल दोन तीन पाण्यानं मटण आपल्याला व्यवस्थित धुवून घ्या धुवून घ्यायचं आहे ना. तर चला आता आपण चांगल्या लय मोठ्या पाण्यानं व्यवस्थित मटण धुवून घेऊ स्वच्छ बिलकुल. तर आता चालू आहे लग्न सराई, तर नवीन नवीन जे बी नवऱ्या आहेत ना त्याला लय प्रॉब्लेम येते की भाजी कशी बनवायची, मटणाची भाजी, चिकनची भाजी. तर खास तुमच्यासाठी व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आहे ना, एक नंबर भन्नाट रेसिपी होऊन जाईल तुमची. तर चला आता मस्त दोन पाण्यानं स्वच्छ आपण मटण धुवून घेतलं. आता काय करायचं आपल्याला, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, एक चमच, एक चमच हळद टाकायची, अर्धा चमच मिरची पावडर टाकून घ्यायचं आणि एक चमच गरम मसाला, हा मटण मसाला आहे. आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं की पूर्ण मसाला हा या पूर्ण मटणातनी असा गेला पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं. पंधरा मिनिट याला रेस्टसाठी आपण ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इकडे जो कांदा बिंदा आहे फोडणीसाठी तो करू आपण इकडे तयार आहे ना. तर कुकर घेतला, गॅस ऑन केलं, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. आणि आता आपल्याला हा जो एक कांदा कट केला होता बारीक, तो कांदा याच्यात टाकला. कांदा व्यवस्थित होऊ द्यायचा, नाही होऊ दिला तरी चालते, पण तेलातनी हा कांदा थोडासा भाजायचा आपल्याला आहे ना. आणि आता हे जे मटण आहे, मटण याच्यात टाकायचं या फोडणीतनी. मटण टाकून दिल्यानंतर व्यवस्थित त्याला फिरून घ्यायचं आहे. सगळं मटण टाकल्यानंतर व्यवस्थित एकजीव पूर्ण फिरून घ्यायचं आहे.
बघू शकता असं फिरून घेतल्यानंतर एक टोमॅटो बारीक कट क केला तो याच्यात टाकून द्यायचा आहे टोमॅटो. आणखीन पालक थोडीशी बारीक चिरून घेतली, पालक बी याच्यात आपण टाकू. हे पूर्ण पालक याच्यात शिजून जाते. आणि याच्यात एक पाण्याचा थेंब बी मी टाकला नाही, तुम्ही लक्षात ठेवा, एक पाण्याचा थेंब बी मी टाकला नाही आहे ना. पहिल्यांदा पाणी याच्यात टाका नाही लागत, कारण पहिल्यांदा जर पाणी टाकलं ना तर मग खाताना टेस्ट एकदम अलग येते, याची चांगली येणार नाही आहे ना. तर त्यासाठी याच्यात पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. आता घेऊ आपण कुकराचं झाकण लावून, आणि कुकरात झाकण लावल्यानंतर एकदम स्लो फ्लेमवर बिलकुल या मटणाला आपल्याला शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत चला आता मसाला आपण व्यवस्थित भाजून घेऊ. तर त्यासाठी गॅस ऑन केला, तावा ठेवला. आता मसाले पा तर आता मसाला काय काय घेतला मी, तर बघू शकता तीन कांदे मस्त बारीक कट करून घेतले आणि अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली आहे ना. तर लसूण घेतला मी दोन घाटे लसूण घेतला आणि मोठा तुकडा हा अद्रकचा घेतला आहे ना. आणि हे खडे मसाले घेतले, खडे मसाले घेतले आणि खोबरं घेतलं बारीक कट करून, मस्त खोबरं घ्यायचं. हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि दोन टोमॅटो हे मस्त बारीक कट करून घेतले. पहिले बी एक टोमॅटो टाकलं होतं. आणि आता ड्रायफ्रूट्स घेतले, बदाम काजू घेतले. तर चला आता मसाला आता व्यवस्थित मस्त तेलात भाजून घ्यायचा आहे. तर चला आता बदाम काजू हे मस्त तेलात भाजून घेऊ. आणि जे खोबरं आपण कट केलं होतं ते बी याच्यात आता याच्यासोबतच आपण ते बी भाजून घेऊ. मस्त खोबरं ना थोडंसं असं ब्राऊन झाल्याशिवाय आपल्याला काढून घ्यायचं नाही. तर खोबरं आपल्याला मस्त ब्राऊन कलरमध्ये भाजायचं आहे ना. हे पहा, हे असं नाही भाजायचं, थोडंसं आणखीन याला भाजायला लागते, नाहीतर असं थोडंसं भाजसान आणि काढून घेसान नाही, थोडंसं आणखीन त्याचा लालवट कलर आला पाहिजे असं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा बघू शकता आपलं खोबरं भाजलं गेलं. आता आपण जो कांदा कापला होता ना तो कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला आहे ना, खरपूस भाजून घ्यायचा आहे कांदा, कारण जेवढा कांदा जेवढा कांदा आपण खरपूस भाजू ना तेवढी आपली भाजी चांगली होते. आणि हा जो खडा मसाला आहे हा बी याच्यात भाजून घेऊ. कांदा जर कच्चा जर राहिला जरासा तर जे भाजी आहे ना आपली हे आहे ना अशी गोड गोड लागते ना, टेस्टी लागत नाही. तर चला आता मसाला पूर्ण मिक्सरमधून काढून घेऊ. आता टाकले ते टोमॅटो आणि मिक्सीमधून आता मस्त व्यवस्थित बारीक करून घेऊ. तर आता इकडे मटण शिजलं का नाही पाहा लागते बरं याच्यात नाही, नाहीतर बस कमी हे करून टाकसान आणि पायसानच नाही. तर आपल्याला मध्ये मध्ये चेक करावं लागते की मटणातलं पाणी आटलं का नाही. तर हे बघू शकता गरम पाणी एका इकडून ठेवलं होतं मी दुसऱ्या गॅसवर, तर गरम पाणीच आपल्याला टाकायला लागते. तर हे बघू शकता स्लो फ्लेमवर मी शिजू घातलं ना तर हे जळलं नाही, नाहीतर तुम्ही जर स्पीड जर करून ठेवसाल ना तर मटण हे जळू शकते. तर आता डबल त्याच्यात पाणी टाकलं आणि आता दोन तीन शिट्ट्या मारायच्या. तर चला आता भाजी बनवून घेऊ. तर गॅस ऑन केला, कढई ठेवून दिली.
कढई गरम झाली की आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे याच्यातनी. तर हे मी तीन माप असं तेल टाकलं, निदान अर्धी वाटी तरी हे तेल आहे ना. तर आता जिरं, खाकस आणि थोडेसे मिरे हे याच्यात पहिले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. ते भाजल्यानंतर जे पेस्ट आपण काढली ते पेस्ट आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे ना. तर बघू शकता एकदम बारीक पेस्ट काढली आणि व्यवस्थित पेस्ट आहे ना कलर चेंज होईपर्यंत पेस्टले व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता हे पहा पूर्ण पेस्टनं ना पुरं, तर बघू शकता पूर्ण मसाल्यांना तेल सोडलेलं आहे. आता आपण याच्यात तिखट, मीठ, हळद टाकू. तर एक चमच टाकली मी हळद, दोन चमच टाकली लाल मिरची पावडर आणि एक चमच टाकला मस्त मटन मसाला, कबाब मटन मसाला म्हणतात याले, तर तो टाकला मी याच्यात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एक जीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला वाटू लागलं की थोडं थोडं लागू राहिलं तर थोडंसं पाणी टाकलं मी याच्यात, बघू शकता पाणी टाकून घेतलं थोडंफार. आणि आता आणखीन पाच मिनिट हा मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा आहे आपल्याला एकजीव. तर बघू शकता मित्रांनो मसाला आपला पूर्ण एकजीव झालेला आहे. आता याच्यातनी आपल्याला हे जे मटण आहे ते टाकून घ्यायचं आहे याच्यात मसाल्यातनी. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित बरोबर पेस्ट करून घ्यायची आहे व्यवस्थित ग्रेव्ही. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, कारण पहिले पहिले बी मटण शिजवताना मी मीठ टाकलं होतं, तर थोडंसं कसं मीठ टाकलं आता. तर बघू शकता आपली मटणाची भाजी शिजली. तर आता याच्यात आपण पीस टाकून घेऊ पहिले. असं भस्कन वतून टाकायचं नाही आहे, पीस पीस पहिले टाकून घ्यायचे आहेत मसाल्यातनी आणि व्यवस्थित पाच मिनिट आणखीन हे पीस ना होऊ द्यायचे, शिजू द्यायचे आहेत, ताकी जो ग्रेव्हीचा जो टेस्ट आहे ना, जो मसाला आहे तो या पीसमध्ये व्यवस्थित गेला पाहिजे. तरच पीस हे मटणाचे पीस ना चांगले चविष्ट लागतात, मसालेदार लागतात आहे ना. आणि हे बघू शकता पाणी टाकलं आता व्यवस्थित, जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा, आणि वरून टाकला थोडासा धनिया. तर आपली झाली एक नंबर धाबा स्टाईल मटणाची भाजी. तर मित्रांनो तुम्हाला भाजी कशी वाटली रेसिपी, तर घ्या खाऊन. तर चांगली जर झाली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, ताकी असे न्यू न्यू व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आहे ना, रेसिपी चांगल्या भन्नाट बिलकुल. तर बेल आयकन जरूर दाबा, ताकी जो बी मी व्हिडिओ टाकील तो तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जाणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.